तालुक्यातील कोरडगाव शिवारात चोरट्यांनी भरदिवसा दोन लाख सहा हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना मंगळवार रोजी दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान घडली. या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात रवींद्र देवराव बागुल, वय छत्तीस वर्षे, राहणार कोरडगाव, गट क्रमांक एकतीस हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या घरातील सर्व सदस्य मंगळवारी शेतात कामासाठी गेले होते. त्यानंतर अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून दरवाजा उघडून घरात प्रवेश केला व घरातील कपाटाचे लॉक तोडून उचकापाचक करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केले. सायंकाळी रवींद्र घरी आल्यानंतर घराचा दरवाजा उघडा असल्याचे लक्षात आले. त्यानंतर घरात चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. या प्रकरणात शिऊर पोलिसांना त्यांनी माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच शिऊर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध सोन्या चांदीचे दागिने व एक लाख पंचवीस हजारांची रोकड असा दोन लाख सहा हजार पाचशे रुपये किमतीचा ऐवज लंपास केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब हे करीत आहेत.